सो गाईज, पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉगमध्ये. I hope तुम्ही बरेच असाल आणि बरेच राहा अशी मी जरा लोकांची स्टाईल मारली हो का.
आमच्या पूप्स.
आमच्या पुप्सचा बड्डे आहे आज. सो लय कालोख पडलाय, पण असो, कारण तर आमची त्या साईडून अशा लाईट गेले सगळी, आमच्या म्हशी बिशी सगळ्या कालोखान. सो आता आपण त्याचा बड्डे साजरा करू, पुप्सचा आमच्या बड्डे साजरा करू. आणि मी जस्ट कामावरनं आलो.
सगळी सगळी तुझ्यासाठी थांबल्यात बस, बाकी कोणत्या?
बाकी काय नाही, पण आपल्या पुपची व्हिडिओ झालीच पाहिजे ना. तो भले जास्त व्हिडिओमध्ये नसतो, तो अशी व्हिडिओ बनवतो, कशी अशी अशी व्हिडिओ बनवतो, पण आपल्या व्हिडिओमध्ये तो कॅमेराचा मेन रोल सांभाळत असतो आमच्या बाहेर. तर त्याच्यामुळं त्याचा बड्डे आपल्याला साजरा करणारच होता पुप्स आमचा. चल. अरे बाबा, ए बाब्या, अरे तो बॉक्स परत नाही द्यायचा, फार ना तिथल्या. काय माणूस आहे, एवढा नकलीत राहिलाय. क्या यार, गुंडा बनेगा ना बोलतो, मेरे को कुछ नहीं आता बोलतो.
एकदम पद्धतशीर फोडतो ना मी.
पद्धतशीर कुठं पण काय पद्धतशीर फोडीत बसलाय. तिथं फोडाचा, तिथंच फोडाचा. ए कालू, कालू, कालू कामा ये. एवढा कालोखात पण कालू दिसतो म्हणजे ही मेहरबानी आहे मोठी.
नाही, म्हणजे याचा अर्थ कालू चिक नाही.
चालू कालू चिकनाच आहे ना. कालूने कसा काम केला त्या दिवशी फिट हा.
इज्जत घालवली माझी तुम्ही.
इज्जत भर चौकात, कोपरा बिपरा असता तर ठीक आहे, भर चौकात इज्जत घालवली.
इज्जत घालवली, इज्जत.
इज्जत लुटली यांनी लेका. तर पापा कसला कसला गोरा दिसतो रे याच्यात पण तरी.
दिवसाच्या असं आहे.
तुला तुला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा पापा. पापा मागे बसशील हा? पापाच्या बाजूला बसल्या काळू. काळूच्या बस. आमचा पापा आला काळूवर. सो आज डबल आनंदाची गोष्ट आहे, कारण तर आज बापा आमच्या पुपचा बर्थडे पण आहे आणि भाऊ 12वीला गेला.
अरे भाऊची पोट एकच इज्जत आहे.
एक इथंचा पोट आहे, एक इथंच्या पोटावर जाऊ नका, डेंजर काम आहे.
4 वाजता त्यांनी किती रोट्या खाल्ल्या?
पाच, सहा, सहा, सहा खाल्ल्या.
सहा खाल्ल्या, सहा.
खरा बोल जरा.
सहा खाल्ल्या, खरा बोल.
बर्थडेच्या दिवशी तरी करा बोल. बर्थडेच्या दिवशी तुला जेवायला घातली.
सहा रोट्या, एक लपेटा म्हणजे ते 5 पीस.
तीन अंडी.
तीन अंडी.
तीन अंडी
चार चार. एक इथच्या पोटामध्ये एवढा बसताय, त्या जाताय कुठं पण.
तरी राईस वाव करीत होता, मी सांगितलं नको.
चला, आता नानी पण येते. काय काय बोलतो हे? थांबता का?
फुल टाईट आहे.
फरमाईश काय आहे?
सगळा कर, पण टिकला लावला म्हणजे मग वेगळाच दिसेल ना.
अरे घे येडे, आजचा दिवस माने.
आजचा दिवस मा आईला तुला एवढ्या रातच्या बघणार तरी कोण आहे बाबा?
तरी बाबा रे तू पण.
परत पोरी वेळ आला तर.
कोण नाही येणार.
आमची आई आहे काही.
हवे जा त्या साईडला जा ना. चड्डी हो मा, चड्डी आहे ना.
15 मिनिटं राहिले, घे तुझा केक नंतर.
याव्याची आई.
दिवस बदलेल.
झाली आरती.
हे बाबा,
औक्षण झालेले आहे आमच्या. अरे रोजचा
तो असं करतो.
आरती कर.
आरती कर, आरती कर, आरती कर बाब्या. बाब्या आरती करावीच लागेल तुला.
अरे आरती कर ना येड्या.
तुम्ही पुफची आरती नाही करत तू पुप्स.
कोणची करतो?
फिरव ना जराशी. आलं तू कुठं वरती टाक डोक्यावर.
ही बाब्या तो.
डोक्यावर टाक ना बाब्या
हा साखर आई तो दिवाळी जाऊला बोल.
व्यवस्थित. एक कपाला पप्पी घे, पप्पी घे ना.
साखर बिकर आणायची आईने नको
आला दिवा इसवला. पुढचा बर्थडे होतो का नाही पापाचा?
घे, चल घे.
आता कोणी आरती करणार? चल बाबा इथं ना, आपण धरू ना
पापाचा पुढचा बर्थडे होतो का नाही? दिवा तर इथला म्हणून ये ना.
आपण धरू ना. ऐक ना, तू पेटव ना.
आता धर ना.
एक या वाजला, एक या वाजला.
इथं बस तुम्ही. चल.
फरमाईश बघ एक
होय फरमाईश गाजर का हलवा बसला डायरेक्ट.
हे घ्या मला.
कालू तिथं जा, कालू लगे.
दोन्ही हात मला चालू.
हे कालू ये.
हा चल.
चल इकडं.
काल इथं इथं
अरे जलल लव यू जलल त्याची त्या उपालताय.
चालू इथं बोला तर लगेच तिथे जाऊन राहिला.
काल इथं
चाटीला केक.
किती
अव्या त्या साईडचा पहिल्यांदा पेटवाचा ना.
बोलत आता का?
हा birthday to you, happy birthday to you, happy birthday dear poops, happy birthday to you poops poops poops. आता
आईला नाही आधी यांना दे ना पोरांना. हे थांब ना जरा 2 मिनिटं.
घे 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 बाबा घे.
अरे अरे त्याचा गिफ्ट आणलाच नाही.
मी भांडत ना भाई, दोन बँड आणल्यात आम्ही.
थांब जरा, थांब जरा.
हे घे.
इथं बस
एवढूच आणलाय, जरा मागता तरी आणा आता.
दोन्ही एकत्रच आहेत का?
ना.
नको ना नको.
असू दे असू दे.
भाई, आपलं भावे त्याला माकाला भाई येतो जरासं तरी.
आईचा
अरे देवा देवा, हा तर टिकल्यापेक्षा बेकार झालाय.
बाब्या.
पापा
जरा तुला गिफ्ट.
बाबा आईने गिफ्ट आणला दोन पॅन्डी आहे, दोन
दोन पॅन्डी आणल्यात,
तीन आहे तीन.
पॅन्डी,
तीन आहेत,
नाही, दोन येते, एक बाब्या आला.
दोन आणि दोन.
दोन दोन, एक बाब्याला देऊन टाकली. ए तुला उद्या शर्ट हा, दोन शर्ट पापा.
असं उलटा कर कॅमेरा नाही इकडे केक बरोबर. भावाला आपल्या वाढदिवसाच्या
लाख लाख शुभेच्छा.
लाख लाख शुभेच्छा.
आमचा भाव झाले आता कावळा होता तो बगला झालेले.
जमणार बस जमला.
काय ठेवला खातो का?
धर.
बदल अजून किती द्यावं?
अक्का माकल त्याला दे, त्याला पाण्यात.
हे अमोल घे ना.
काय मी घेत दिलं ना.
पुढच्या वर्षी आमच्या अमोलचा लग्न करायचे.
ओके.
कोणतरी पोर वाटत ना लगेच ऐक.
ह्या वर्षीच बराच बराच फिरला, त्याच्या एकही पसंत नाही आली.
नाही नाही, एकच बरोबर.
एकच पोर बघली. नको टॉन्डू, तू एकदम एकदम सुंदर असा बगळा दिसतोयस.
मग ये ना केक काय
बघ ना बघ ना, आई शपथ.
नको
कोण माहिती का तो 619
हा मग
थांब ना बाब्या.
619 विक्रम बेताल मध्ये म्हणे का तो माग बसतो तो सेम तसाच.
चला
भुरकेस करायला पाहिजेत फक्त.
तर त्या पोरी वाट नाही त्या पाणी बाब्या बाब्या
आता आला जोशच आला आता.
ये
यो हो वेताल झाला आता. हा आता बरोबर दिसतो.
कोण किती
पाण्यात.
खा खा केक खा.
असू दे,
म्हणून काय ना ग.
वेस्टेज नाही, नॉर्मलच एकच केक एवढूसाच घेतलाय. वेस्टेज आम्ही अन्न फुकट घालवत नाही, पण कसं आहे
हा वेस्टेज नाही, बारीक बारीक तुकडा तोडलं.
अजून आण पाणी.
थोडासा माखवालाच पाहिजे, तेवढीच आठवण राहते. आमच्या पुप्सला कोणीतरी माखवला होता.
बाब्यानी रंग लावला ना.
हा कलर नको लावू आप्पा, कलर नको लावू, मला कलरची अलर्जी आहे.
हे घे ना
तुम्हाला पण तुमचा बर्थडे ज्यावेळेस असेल त्या दिवस ऍडव्हान्स मध्ये वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आणि तुमच्यासाठी हा कापलेला केक सुद्धा, अख्खा केक सुद्धा असेल तर आम्हाला सांगा, इन्व्हाइट करा, आम्ही 100% याव. कमेंटमध्ये सांगा तुमचा बर्थडे कधी आहे, आम्ही येतो घरी, घरपोच.
हो बघा.
ते प्रसादला दे ना.
एवढा चोरलेला जाऊ चाटाचा ना रे. हा सो
निघला का?
दोन्ही केक भारी आहेत
आता आपण थोडा दे बघू कसा लागतो.
निघला निघला.
बाबा.
म्हणून घे ना केक तुला.
या काय खाल्लास त्याला चांगलं लागेल का?
गेला काय
क्रीम आखी घालली ना, पाव माना दिला.
गेला ना
गेला नाही का त्याला टावेल.
चांगलं आहे. मग आहे ना ती
यशा का लागताय रसमलाई,
थांब ना,
बुंदी चूर काय बुंदी लाडू तो हा मोती बुंदी चूर
मोतीचूर, बुंदीचूर,
बाबा
साईडला बुंदी टाकली का आपा,
मोतीचूर मस्त आहे, फ्लेवर चांगला आहे
मोती.
बुंदी टाकली.
हो.
ते पण दोघ जण पापाच्या बर्थडेला आलं, त्याला पार्टी बापाने दिली दाखव.
हा पार्टी आज त्याला आणलं रे
पापाची बाटी
बिर्याणी.
करिश्माला.
बिर्याणी
ए मी रितू ना मितू हा का
त्या साईडची कोण आहे?
रितू
ती तो मी रितू,
आणि ही
मितू
ही मितू
मितू, आणि ही आहे मितू.
यो आहे ऋतू, यो आहे मितू. मितू इकडे. हा,
कोणाला पाहिजे तिथं या.
आणि तो काळू.
लगेच घेऊन जा.
कोणाला पाय असेल तर फुकाट घेऊन जा, पैसे नाही
फुकाट.
एक एक पाय
फुकाट घेऊन जा.
पाय नाही सांग त्याला एक बघ, पाय
एक पाय ना, एक पाय नाही
तीन पायांचा आहे तो,
तीन पायांचा एक पाय
याला
एक पाय नाही.
त्याचा मोडलाय डायरेक्ट.
कटिंग व्हाय. नको सोडून देऊ तुला, जा मग.
चला तर आता करूया इथेच ब्लॉगचा एंड.
एक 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 खा.
आणि असंच ब्लॉग तुम्ही बघत राहा, तुमच्यासाठी नवनवीन ब्लॉग घेऊन येण्याचा प्रयत्न आमचा चालूच राहील. सो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
Bye bye करे काय काय आमच्या बरोबर गेला.
Bye bye. आईला पण घे.
हे आहे निलुपुले सारखा बॉबला, हा सेम ना
हो ना सेम ना.
चल बस झालं, चल.
बाई. वाड्यावर या
माझ्या गावाची.
अमोलला घे रे परत बोला.
नका ना मला वाड्यावर बोलू.
पप्पा अमोलला घे ना, अमोलला बोलत बोल.
घालवली ना इज्जत, माहित आहे ना.
इज्जत नाही आता देणार. बस खाली.
घालू पट
कालू सेकंड, कालू सेकंड.
आज सोड ना तो, आज सोड ना आता, मग आता दिलो
अरे सेकंड आहे.
सेकंड चांगला बुंडा देतो.
आई तो मग तो मग
हा दिला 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 रे दिला.
यो दे, यो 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 दे बघला.
अरे बघला, मला वाटला दिला बुंडा.
यो दे, यो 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 कालू सेकंड. कालू हुशार आहे.
तो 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 यो मग आता
कालू दे यो.
त्याच्या व्यतिरिक्त काय शिकवलंय का पापातून त्याला?
नाही
त्याला पुप्स वगैरे शिकवलाय का?
तो थोड्या दिवसात पप्पा होणार आहे ना.
अरे म्हणजे पप्पीचा मिस्टर का?
म्हणजे त्यांचा आहे नातेवाईक आहे ना
आमचं नातं आहे का ना,
हा पप्पी तुमची कुत्री
तो, पपी त्यांची आहे ना.
ते आमची आहे मग.
का?
बाबा कमेंट मध्ये
काय बोलतो?
जावाय का तुमचा?
100%, कमेंट मध्ये 100% येईल की बाजी काची अख्खी बाज दिसली, ही बाजी काची नाही.
हा ही भाजी का पुरख्यांची आहे ती, लय जमलून ठेवली आम्ही तिला. हा जावाय का तुमचा?
जाव आहे डायरेक्ट ना.
त्यांचा दावा आहे ना कालू.
मग जावायला असा एवढा ह्या करतो.
विजा काय पाहिजे जावया.
जावायाला पप्पी दिली अजून काय पाहिजे जावायाला? पुप्स.
तर त्यांनी 5000 कोणी
त्याही किती सामान पाठवून दिला होता ज्यांचं ब्लॉग बघत होता त्यांचा.
आता ते बाहेरचे आहेत, आता आपल्या माणसाकडे आपण मागू शकतो, तर ते सामान विमान भरून दिलं म्हणजे
मी त्यांच्या घरी नेऊ शकतो तुला, पण पहिल्यांदा त्यांच्याकडचं सामान आण, तू तेवढा सामान घे.
जेवढं ब्लॉक त्यांचं बघलं तेवढं सामान घेऊन ये, मग मी देईन.
सामानाचा विषय होता, सो तुम्ही मनावर घेऊ नका.
आमची अशीच मजा.
Bye bye.